नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे बिग बॉस मराठी सीझन सहा लवकरच आपल्या भेटीस येणार आहे. प्रोमो येत आहे, टीजर येत आहे, विविध फोटोज तुम्ही बघत आहे. जर कलर्स टीव्हीला फॉलो करत असाल, कलर्स मराठीला, तर तिथं नक्कीच वेगवेगळे अभिनेत्री अभिनेते असो तुम्हाला बिग बॉस संदर्भात एक व्हिडिओ करताना, एक रील करताना दिसत असेल की लवकरच आपल्या भेटीस येणार आहे. शिक्कामोर्तब कोणत्या गोष्टीला झाला त्यावर चर्चा करायची झाली तर रितेश भाऊच, अर्थातच भाऊचा धक्का आपल्याला पुढच्या सीझनमध्ये बघण्यास मिळणार आहे. भरपूर चर्चा रंगली होती, विविध होस्ट असू शकतात, महेश मांजरेकर सर, सचिन सर असे विविध नावं समोर येत होती, परंतु शिक्कामोर्तब सलमान भाऊने शिक्कामोर्तब केलेला आहे हिंदी बिग बॉसच्या एपिसोडमध्येच की रितेश भाऊच आपल्याला पुढच्या सीझनमध्ये होस्ट दिसणार आहे. परंतु भरपूर गोष्टी आहे. आजचा विषय म्हणजे कोण कोण रील स्टार आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतात, कारण मागच्या सीझनमध्ये भरपूर गाजलं होतं आणि त्या सीझनमध्ये सुद्धा भरपूर रील स्टार आपल्याला दिसले होते. त्यामुळे नक्कीच यावर चर्चा करूया. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की करा. चला पुढे बोलूया. तर आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा बिग बॉसच्या संदर्भातला हा आहे की कोण कोण रील स्टार आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतात, कारण मागच्या सीझनमध्ये सुद्धा भरपूर रील स्टार आपल्याला दिसले होते. जसं की डी पी दादा आपल्याला दिसला होता, अंकिता आपल्याला दिसली होती, असे विविध रील स्टार. सूरज विजेता आहे, Suraj Chavan Bigg Boss season पाचचा विजेता, नक्कीच तो विजेता झाला होता, भरपूर चर्चा रंगली होती. तर तो सुद्धा एक रील स्टारच आहे. कुठून कुठपर्यंतचा प्रवास आहे हे सर्वांना माहीतच आहे, परंतु मागे सुद्धा भरपूर रील स्टार आपल्याला दिसले होते. आणि मागचं जर पॅटर्न बघितलं तर काही रील स्टार होते, काही टी व्हीतील स्टार होते, काही सुपरस्टार होते चित्रपटातील. तर असं एक वेगळंच समीकरण आपल्याला बघण्यास मिळालं होतं आणि चर्चा रंगते की यावेळेस सुद्धा तसंच समीकरण आपल्याला बघण्यास मिळू शकतं. रील स्टार भरपूर फॉलोअर्स असतात, भरपूर व्ह्यूज असतात त्यांना, त्यामुळे नक्कीच ते सुद्धा आपल्याला दिसू शकतात. त्यामुळे चर्चा करूया की कोण कोण रील स्टार आपल्याला या सीझनमध्ये, येणाऱ्या सीझनमध्ये दिसू शकतात. पहिलं नाव जे सगळ्यात जास्त चर्चेस येत आहे ते म्हणजे डॅनी पंडित. आजकाल त्याचे रील भरपूर व्हायरल होताना दिसत आहे. पहिलं जर सांगायचं झालं तर झटपट पटापट हे रील तुम्ही ऐकलं असेल, हे गाणं तुम्ही ऐकलं असेल, तर भाऊचं रील हे अत्यंत व्हायरल झालेलं आहे. मिलियन्समध्ये व्ह्यूज जात आहेत, वेगवेगळे रील्स त्याच्यावर बनताना आपण बघतोय. त्यानंतर जॅपनीजचं एक त्यानं रील केलं होतं, असे वेगवेगळे रील्स त्याचे व्हायरल होताना बघतोय. डॅनी पंडित हे ओळखीचं नाव आहे, मिलियन्समध्ये व्ह्यूज जातात, फॉलोअर्ससुद्धा अत्यंत कडक आहे भाऊचे. आणि आता जी चर्चा रंगते की डॅनी भाऊसुद्धा आपल्याला आगामी बिग बॉसच्या सीझनमध्ये दिसू शकतात. ही सध्या रील स्टारच्या याच्यामध्ये सध्या त्यांचं नाव सध्या समोर येत आहे, त्यामुळे डॅनी सुद्धा आपल्याला दिसू शकतो. पुढचं नाव आपण नक्कीच घेऊया. पुढचं नाव आहे अथर्व सुदामे. खूप जुना आहे आणि नक्कीच त्याचे जे रील असतात त्याच्यात जे बॅकग्राऊंड म्युझिक असतं, मराठी जुनं सॉन्ग ते अत्यंत कडक असतं. एवढा चांगलं म्हणजे की अथर्वचे जे रील्स असतात ते राज ठाकरे यांना सुद्धा खूप आवडतात, त्यांचा आवडता रील स्टार म्हणू शकतो आपण एक प्रकारे. तर अथर्वचं नाव सुद्धा समोर येताना दिसतंय. अथर्वचे रील्स भरपूर मिलियन्समध्ये व्ह्यू आणि बिग बॉस तेच बघणार की ज्याच्या रील स्टार म्हणजे जो आहे त्याला किती व्ह्यू पडताय, किती मिलियन्समध्ये सबस्क्रायबर्स आहे, त्यामुळे त्याचं नाव सध्या समोर येताना दिसतंय. अथर्वचं नाव आपण नक्कीच बघू शकतो. आता जर आपण पुढच्या नावाकडे वळालो तर नक्कीच, अ, याचं नाव सुद्धा भरपूर चर्चेस येत आहे, अथर्व रुके. त्याचे दोन तीन पात्र हे अत्यंत हिट असतात आणि त्यामुळेच म्हणजे सेमच की ज्यांचे मिलियन्समध्ये व्ह्यू जात आहे, सबस्क्रायबर पण खूप चांगले आहे, त्याचे रील खूप चांगले राहतात, त्यांना नक्कीच बिग बॉसला आमंत्रण देऊ शकतं बिग बॉस. त्यामुळे अथर्वचं सुद्धा भरपूर रील चांगले असतात. काही रील्समध्ये त्याला आपण डॅनी पंडित आणि अथर्वचे, अ, सुद्धा काही नाटक बघितलेले असेलच एकत्र, आणि त्यामुळेच अथर्वचं नाव सुद्धा समोर येताना दिसतंय की अथर्व सुद्धा आपल्याला आगामी बिग बॉसच्या याच्यामध्ये दिसू शकतो सदस्य म्हणून. तर भरपूर नावं सध्या समोर येताना दिसत आहे. हे रील स्टार आहेत, अजून एक काही नावं आहेत. अ, पुढचं नाव जर बघायचं झालं तर विनायक माळी. विनायक माळी अत्यंत फेमस असा हा रील स्टार म्हणू शकतो आपण. इंस्टाग्राम असू द्या, यूट्यूब असू द्या, फेसबुक असू द्या, याचे रील्स व्हायरल होताना आपण बघतो. तर याचं नाव सुद्धा, आणि खूप जुना रील स्टार आहे, असं नाही की त्याचे आत्ताच या वर्षी सुरू झाले रील स्टार खूप फेमस आहे त्या टाईपचा नाही, खूप जुना आहे आणि अत्यंत फेमस असा हा विनायक आहे. विनायकचे रील्स हे अत्यंत चांगले असतात, पाहिलेले आहेत. तर विनायकचं नाव सुद्धा समोर येताना दिसतंय की विनायक माळी सुद्धा आपल्याला आगामी बिग बॉसच्या सीझनमध्ये दिसू शकतो. याचं अजून एक कारण सांगायचं झालं तर विनायक माळी हा आपल्याला, अ, किचनचा एक शो होता, लाफ्टर शेफ जसा हिंदीतला आहे त्या टाईपचाच मराठीमध्ये बनलेला होता आणि तिथे आपण विनायकला बघितलेलं होतं आणि त्यामुळे चर्चा रंगली की आता हा मराठी शोमध्ये दिसतोय आपल्याला, त्यामुळे बिग बॉसच्या शोमध्ये दिसू शकतो. ही चर्चा सध्या दिसतीये आणि त्यामुळे विनायकचं नाव समोर येतंय की आगामी सीझनमध्ये आपल्याला विनायक दिसू शकतो. हे रील स्टार नक्कीच फॉलोअर्स घेऊन येणार, हे रील स्टार नक्कीच, अ, टी आर पी बूस्ट करणार, त्यामुळे यांचं नाव समोर येतंय. आणि एक शेवटचं नाव जर सांगायचं झालं तर अनुश्री माने रील स्टार आहे, नक्कीच खूप फेमस रील स्टार आहे, तिचं नाव सुद्धा समोर येताना दिसतंय. तर अनुश्री माने सुद्धा आपल्याला पुढच्या म्हणजे आगामी बिग बॉसच्या सीझन सहाव्यामध्ये दिसू शकते. हे काही रील स्टार आहे, यांचं नाव सध्या समोर येताना दिसतंय. नक्कीच समीकरण जसं सांगितलं की काही सुपरस्टार असणार, मालिकेतले स्टार असणार, काही रील स्टार असणार, या प्रकारचं समीकरण आपल्याला दिसू शकतं. आता जे नावं जर सांगायचं झालं तर भरपूर नावं समोर येताना दिसतंय. सुपरस्टार जर सांगायचं झालं तर गौरव मोरे, नक्कीच आपण maharashtrachi hasya jatra हा शो पाहतच असाल, तिथं गौरव मोरेचे ॲक्टिंग अभिनय अत्यंत कडक आहे. वेगवेगळ्या चित्रपटात सुद्धा आपण त्याला बघतोय. अल्ल्याड पल्ल्याड हा मागचा त्याचा, अ, हिट चित्रपट आहे किंवा बॉईजमध्ये पण होता, भरपूर चित्रपटात दिसतोय आणि नक्कीच अत्यंत कडक अभिनय करतो. तर गौरवचं नाव सुद्धा समोर येताना दिसतंय की गौरव मोरे आपल्याला आगामी बिग बॉसच्या सीझनमध्ये दिसू शकतं.
अजून ओळखीचं नाव जर बघायचं झालं तर Gautami patil हिची सुद्धा खूप चर्चा होती. Gautami patil सुद्धा आपल्याला आगामी बिग बॉसच्या सीझनमध्ये दिसू शकते. Gautami patil जर आली, प्रणित, अं, प्रणित मोरेचं पण नाव येतंय. प्रणित मोरेने आत्ता हिंदी, अं, बिग बॉस केलेला आहे, अत्यंत कडक खेळलेला आहे आणि त्याच्यामुळेच आता त्याचं सुद्धा नाव येतंय की तो वाईल्ड कार्ड का होत नाही, तो बिग बॉसमध्ये दिसू शकतो. तर भरपूर चर्चा सध्या होतीये की आपल्याला, अं, गौरव मोरे दिसू शकतो, Gautami patil दिसू शकते, तर हे नावं चर्चेस येत आहे. परंतु आजचा जो मुद्दा होता की कोण कोण रील स्टार असू शकतात, तर रील स्टारची नावं तुमच्या समोर आहेच. हे आपल्याला आगामी बिग बॉसच्या सीझनमध्ये दिसू शकतात. लवकरच डेट आपल्या समोर येणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, अजून कोण कोण रील स्टार येऊ शकतात, अजून कोण स्पर्धक इथे जॉईन होऊ शकतात, नक्कीच कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट सुद्धा करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.